नमस्कार. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, मात्र मंत्रिपद पालकमंत्री पदावरून कुरघोडीचं राजकारण रंगल्याने शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत अस्वस्थता पसरल्याची चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते नाना पटोले यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला 230 जागांचं बहुमत मिळालंय, तर महायुती सरकारमध्ये तब्बल 42 मंत्र्यांनी शपथ घेतलीय. मात्र निधी वाटप, पालकमंत्रीपद यावरून काटशहाचं राजकारण रंगलंय. त्यामुळे अस्वस्थ असलेल्या एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना काँग्रेसने साथ घातलीय. मात्र सर्वाधिक आमदार असलेल्या भाजपविरोधात अजित पवार आणि एकनाथ शिंदे गटाचं महाविकास आघाडीसोबत समीकरण शक्य आहे का, ते पाहूयात. महाविकास आघाडीकडे 50 आमदारांचं संख्याबळ आहे. अजित पवारांसोबत 41 आमदारांचं संख्याबळ, एकनाथ शिंदेकडे 57 आमदारांचं संख्याबळ. शिंदे गट आणि अजित पवार गट मविआसोबत गेल्यास बहुमत शक्य. हे असं असलं तरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मात्र नाना पटोलेंनाच उलट ऑफर दिली आहे. तर बावनकुळेंनी पटोलेच काँग्रेसला सोडण्याचा विचार करतील असा टोला लगावला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतही सगळं काही आलबेल नाही. त्यातच काँग्रेसचे नेते भाजप आणि शिंदे गटात प्रवेश करत आहेत. त्या पार्श्वभूमीवर नाना पटोलेंमध्ये एवढा कॉन्फिडन्स कुठून आला? नाना पटोलेंनी तिन्ही पक्षांची चर्चा केली आहे का? समोरासमोर आल्यानंतर शिंदेकडे बघणे टाळणारे उद्धव ठाकरे शिंदेंना तर शरद पवार अजित पवारांना स्वीकारणार का? यावर नव्या राजकीय भूकंपाची तीव्रता ठरणार आहे.